पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर ट्रिप आली आहे आणि ती पण ashoka park. तर ही अशोका पार्कची ही थीम मला आवडली. अशोका पार्कच्या जी टीम ट्रिप आली आहे त्याच्यामध्ये मला ही थीम आवडली. चेसची थीम आहे आणि भारी आहे. म्हणजे एक राजा दाखवला त्यांनी आणि एक चेअर ठेवलेली आहे. त्या चेअरवर बसून आपण थोडंसं एन्जॉयमेंट घेऊया. You can see. कोणी राजाला हात लावला होता का? मी राजाला हात लावू शकतो, राजाला उचलू पण शकतो आपण, राजाला उचलू पण शकतो आपण. आणि मस्त आहे. जर का तुम्ही इथे आलेच कधी एन्जॉयमेंटसाठी, तुम्हाला आंब्याची बाग पाहायला भेटेल. एवढं भारी. बाकी आमचे जे ट्रिपसाठी आलेले आहेत सर्व ते तिकडे आहेत, ते एन्जॉयमेंट आहे तिकडे. तर अशी एकूण आहे ट्रिप. I hope तुम्हाला आवडेल, ब तुम्हाला आवडेल बघायला. आम्ही ते एन्जॉय करणार आहोत. अचानक मी ब्लॉग बनवायचं ठरवलं. आधी काहीच प्लॅन नव्हता, आधी इथे यायचा प्लॅनही नव्हता माझा, आणि आलो. फोटोग्राफी करायला सुंदर फुलं पण इथे बघू शकता तुम्ही. आमचे सर आहेत सोबत. सर ब्लॉग चालू आहे.
अच्छा, मला वाटलं व्हिडिओ कॉल आहे.
आणलाय सरांचा लेकरू. पायऱ्या. आंब्याच्या सीझनमध्ये गेला तर तुम्हाला आंबे पाहायला भेटेल.
झाली पोज ना.
थोडासा निवांत वेळ घेऊन नाश्ता केला. नाश्त्याला वडे होते, मस्तपैकी वडे खाल्ले आणि तुम्हाला दाखवतोच आमची पार्टी चालू आहे.
वडापाव.
त्यानंतर हे लोकेशन फोटो काढण्यासाठी मस्त आहे. सरांसोबत फोटो काढला आणि तिथे एक शूटिंग पण चालू होती. तुम्ही बघू शकता फोटोमध्ये शूटिंग चालू आहे. तर त्यासाठी हे लोकेशन चांगले, फोटोग्राफ चांगले काढू शकतात. जर इथे शूटिंग वगैरे करायचे असेल किंवा फोटोग्राफी करायची असेल त्याच्यासाठी सुद्धा छान लोकेशन आहे. म्हणजे जे फोटोग्राफीसाठी जर का कोणाला यायचं असेल लोकेशनवर ट्रिपला तर झाक म्हणतो ना आपण, तसं लोकेशन आहे.
दिसतंय. जर का इथे आलात तर अजून एक छान ऑप्शन आहे तुमच्याकडे, म्हणजे पाण्याचे खेळ. अर्थात स्विमिंग पूल नाही आहे डायरेक्टली, तर तुम्हाला एन्जॉयमेंट करता येईल असा प्लेस आहे. पाणी आहे इथे, त्याच्यामध्ये खेळता येतात, लहान मुलांना खेळता येतात, अगदी असे लहान मुलांनाही खेळता येतात. असं प्लेस आहे पाण्यासाठी मस्तपैकी, तर तुम्ही एन्जॉयमेंट करू शकता इथे. आणि तेच जर का मित्रमंडळ येत असेल तर इथे बारची सोय आहे. म्हणजेच जर का मोठे असेल आणि मॅरिड असेल, मात्र बॅचलर पार्टी असेल तर तुम्हाला एन्जॉयमेंटसाठी ती पण एक सोय करून दिलेली आहे इथे. म्हणजे हा एकदम प्लेस त्या हिशोबाने चांगला आहे. आणि माझा लुक पण खूप छान येतोय. कसं दिसतंय गॉगलवर मी सांगा मला कमेंट करून सांगा जर का गॉगल तुम्ही पाहिला असेल तर. आमच्या टीचरांचा गॉगल आहे ॲक्च्युली. मला तर पर्सनली हा आर्ट आवडला. कदाचित पी ओ पी पासून केलेला असेल आणि थोडंसं प्लास्टिक कोट वापरलेला आहे. आणि अशी काही अतिशय युनिक अशा ठिकाणी मी आलेलो आहे. इथून पाणी पडत नाही, उन्हाळा आहे त्याच्यामुळे सुकं पडलंय. हे असं लोकेशन आहे. इथं मला एक सापडलेलं आहे नारळ. I think ते फुटलेलं आहे, पाणी नाही त्याच्यामध्ये, कोणतरी पाणी पिलेलं आहे, तिथे काम करून ठेवलेलं आहे. दिसतंय नारळात हा विषय इथे. तर आधी मी तुम्हाला बोललो की रिकमेंड केलं की इथे या, पण आता एकदा बोलतोय की तुम्ही इथे यायचं टाळा, कारण की इथे तुम्हाला कारण की इथे तुम्हाला काहीच नाही जसं पाहिजे. म्हणजे एन्जॉयमेंट करायला ज्या ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या गोष्टी इथे नाही आहे. इथे तुम्ही जर का कपल म्हणून आला तरी किंवा फ्रेंड्स म्हणून आला तरी पण तुमच्याकडे एवढं काही खास नाही. तुम्हाला सर्व सेटअप घेऊन यावं लागेल. इन शॉर्ट जर का तुम्ही सेटअप घेऊन आलात तर ठीक आहे, नाहीतर काही फायदा नाही इथे येऊन तुमचा. उगाचच तुमचे पैसे उगाचच तुमचे पैसे खर्च होऊ शकतात. अजून दाखवायचंच आहे तुम्हाला पूर्ण टूर, तर बघत राहा. सर प्लेसचं नाव काय? अशोका अजून adventure. तर हे नाव आहे Ashoka adventure. हे जे लोकेशन मी तुम्हाला सांगितलं आहे ते अगदी नाशिकमध्ये सिन्नरच्या रस्त्याला, nashik सिन्नरच्या रस्त्याला आहे. ashoka park सुद्धा याला म्हणतात.
तर तुम्ही येऊ शकता त्या लोकेशनला. स्विमिंग पूल आहे इथे. स्विमिंग पूलच्या इथे रेनफॉल सुद्धा आहे, म्हणजे रेन डान्स करू शकतात. आणि जर का खरंच युथ असेल आणि तुम्हाला पार्टी करायची असेल तर हे लोकेशन चांगलं आहे. बाकी स्कूल पार्टी किंवा स्कूल फंक्शन्स, स्टुडंट्स त्याच्यासाठी जास्त रिकमेंड नाही करणार मी, कारण की खूप जास्त काही खेळण्यासारखं तर नाही आहे इथे. खूप जास्त नाही खेळण्यासारखं, बेसिकच आहे. पण पार्टी प्लॅन करू शकता तुम्ही इथे. अगदी दोन एक दिवसाचा, दोन एक दिवस तुम्ही राहू सुद्धा शकता इथे. आणि जेवणाची सोय काहीतरी अशी आहे इथे. अशा प्रकारे जेवण आहे, म्हणजे जेवणासाठी असं प्लॅन करू शकतात. अगदी गार्डनच्या इथेच, जिथे गार्डन आहे तिथे. आयुष्यात पहिल्यांदा असं गॉगल घातलाय. फोटो कसा आला ते सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की चॅनल सबस्क्राईब करा.